तर मंडळी तुम्ही बघू शकता हे हे अतिशय युनिक आणि एकदम टेस्टी अशी ही व्हिडिओ तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे. तर बघा हे आहे टोस्ट. तर आपण नेहमी बेकरीमधून टोस्ट आणतो घरी खाण्यासाठी. तर आता बेकरीमधून टोस्ट विकत आणायची काहीच गरज नाही. तर बघा घरीसुद्धा आपण अतिशय छान आणि खुसखुशीत असे हे टोस्ट घरीसुद्धा बनवू शकतो. तर बघा आता हे टोस्ट बनवण्यासाठी आपल्याला काही ओव्हनची वगैरे गरज नाही. तर आपण गॅसवरती कढईमध्ये सुद्धा हे टोस्ट घरी बेक करू शकतो. तर चला मग बघूया आपण मी हे टोस्ट घरी कढईमध्ये कसे बेक केलेले आहे ते. तर मंडळी मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा आता इथे घेतलेलं आहे मी एक कप रवा. तर एकदम बारीक पिठी आहे आपली ही रव्याची. तर तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा घेऊन तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून आपण हे थोडं फक्त गॅसवरती आपल्याला याला भाजायचं नाही, तर थोडं मॉइश्चर जे असेल रव्यामध्ये तर ते आपल्याला फक्त काढून घ्यायचं आहे. कारण बघा रवा जर आपण जास्त दिवस जर ठेवला तर त्यामध्ये गोळे तयार होतात, म्हणजे आपल्या ह्या रव्यामध्ये हे मॉइश्चर असतं. तर आपल्याला फक्त थोडं ते कमी करायचं आहे, याचा रंग आपल्याला बदलू द्यायचा नाही आहे. तर एक फक्त पाच मिनिटासाठी आपल्याला थोडं हे गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आणि नेहमी हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली आपला हा रवा जळायला नको. तर बघा आता आपण जर जास्त रवा हा भाजला तर आपण जेव्हा टोस्ट बेक करतो तर ते आपले जास्त असे जळालेले वाटतात, म्हणून आपल्याला रवा जास्त इथे भाजायचा नाही आहे. तर आता पाच मिनिट झालेले आहे आणि आता इथे आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. आणि हा रवा मी आता एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. तर बघा आपण ज्या वाटीने रवा घेतलेला होता तर त्याच वाटीने आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे आणि हे चांगलं आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी आता इथे मी दूध वापरलं आहे. तुम्हाला जर दूध वापरायचं नसेल तुम्ही पाण्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला तीन टेबलस्पून पिठी साखर. तर बघा आता आधी आपण जर कमी दूध वापरलं तर नंतर आपण जेव्हा साखर टाकतो तर तेव्हा हे जे बॅटर आहे तर हे बॅटर आपलं थोडं पातळ होऊ शकतं. तर बघा आता इथे मी हे साखर टाकल्यानंतर थोडं याला असं पाणी सुटलेलं आहे, म्हणून तुम्ही केव्हाही जेव्हा दूध टाकाल तर तेव्हा हे कमी कमी टाकत राहायचं. म्हणजे जास्त जर आपलं पातळ झालं हे बॅटर तर आपला जो केक आहे तर तो केक चांगला बेक होणार नाही. आणि हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा आता हातानेच करायचं आहे, काही आपल्याला इथे बीटरचं वगैरे काही काम नाही आहे, हाताने आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला वन फोर्थ टीस्पून वेलची पावडर.
तर ह्या वेलची पावडरने आपले जे टोस्ट आहे तर त्याची चव खूप छान लागते. आणि आता हे वेलची पावडर घेतल्यानंतर यात घ्यायचं आहे आपल्याला एक टीस्पून बेकिंग पावडर. तर बघा हे एक टीस्पून बेकिंग पावडर आणि वन फोर टीस्पून आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि वन फोर टीस्पून परत आपल्याला थोडं मीठ घ्यायचं आहे. तर बघा हे जे मेजरमेंट आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर याचं मेजरमेंट घेऊन हे टोस्ट घरी बनवले तर अतिशय सुंदर तुमचेसुद्धा टोस्ट बनवू शकतात. आणि विदाऊट ओव्हन, होममेड ओव्हन घरी बनवून आपण यात हे टोस्ट बेक केलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी होममेड ओव्हन कसं तयार केलेलं आहे ते. तर अतिशय सुंदर आपली ही रेसिपी इथे आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे घेतलेलं आहे मी आता सहा इंचाचं केक टीन. तर बघा आता इथे बऱ्याच वेळा मी असे ब्रेड वगैरे पण यात बेक करते आणि असे केकसुद्धा मी यात बेक करते. तर बघा मंडळी, आपलं होममेड ओव्हन इथे रेडी आहे. तर खाली मी मीठ टाकलेलं आहे, तिथं मी बऱ्याच वेळा हेच मीठ वापरते म्हणून त्याचा कलर चेंज झालेला आहे. आणि ते मीठ तापल्यानंतर मग त्याच्यावरती आपल्याला स्टँड ठेवायची आहे. तर माझं हे जे भांडं आहे हे नेहमी असंच राहतं, म्हणजे मी रोज व्हिडिओ अपलोड करते म्हणून मला रोज याचा उपयोग हा होत असतो. तर इथे आता तीस मिनिट झालेले आहे. आता बघूया आपण आपला हा केक कसा झाला तो. तर बघा अतिशय छान आपला हा इथे बेक झालेला आहे केक. आणि मी तुम्हाला दाखवते नाईफ टाकून, तर खूप सुंदर आपला हा केक इथे झालेला आहे. तर नाईफ आपली क्लीन आलेली आहे. आता आपल्याला हे खाली काढून घ्यायचं आहे आणि छान गार झाल्यानंतरच आपल्याला याच्या अशा स्लाईस करायच्या आहे. केक गरम असताना तुम्ही याच्या स्लाईस करू नका, त्या अशा व्यवस्थित होत नाही. तर आता हा केक आपला गार झाला आहे, तर आपल्याला तो डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा किती सुंदर आपला हा केक इथे बेक झालेला आहे आणि खालून पहा कशी जाळी आलेली त्याला. तर आता असे छोट्या छोट्या आपल्याला इथे स्लाइस करून घ्यायचे आहे. जसे बेकरीमध्ये टोस्ट मिळतात तसेच टोस्ट आपले इथे घरी तयार होणार आहे. तर मंडळी तुम्हाला माझे व्हिडिओ कशी वाटते तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पहा किती छान आपली ही स्लाइस इथे होते आहे आणि खूप छान अशी केकला जाळीसुद्धा आलेली आहे. आणि फक्त आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकलेला आहे याच्यामध्ये, इनो वगैरे काही आपण ईस्ट वगैरे काही टाकलेलं नाही आहे. तर पहा किती सुंदर आपली ही स्लाइस इथे झालेली आहे. तर अशा प्रकारे जर आपला हा केक बेक झाला तर आपले टोस्टसुद्धा छान होऊ शकतात. तर आता इथे मी सर्व स्लाइस ह्या करून घेतलेल्या आहे आणि आता आपल्याला ते आपल्या होममेड ओव्हनमध्ये हे बेक करायचं आहे. तर आता इथे घेतलेलं आहे मी केक टीन. त्या केक टीनला आतून मी ॲल्युमिनियम फॉईल लावून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे स्लाइस आहे हे आपल्याला बेक करायचे आहे. तर बघा माझ्याकडे हे केकचा टीन होता, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही कोणतंही आपलं स्टीलचं घरातलं भांडं किंवा प्लेट असेल त्यामध्ये तुम्ही हे बेक करू शकता. तर अशा थोड्या अंतरा अंतराने आपल्याला इथे ठेवून हे बेक करून घ्यायचं. तर इथे एक स्टेप लक्षात ठेवा, जेव्हा आपलं हे मीठ चांगलं तापेल तेव्हाच आपल्याला इथे हे केक टीन याच्यावरती ठेवायचं आहे.
तर बघा आता हे पाच मिनिट झालेले आहे, आपण बघूया आपले टोस्ट कसे बेक झालेले आहे ते. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे याचा. तर मी मध्ये एक वेळा परत त्याला चेंज केलेले होते, खालची बाजू वरती केलेली होती आणि आता हे प पुन्हा दुसऱ्यांदा करते हे. तर बघा किती छान आपले हे टोस्ट इथे बेक होत आहे. तर बघा थोडा वेळ लागतो पण हे खूप छान बेक होतात. आणि बाहेरचं केमिकल टाकलेले जर पदार्थ खाण्यापेक्षा आपल्याला घरी जर थोडा वेळ लागून आपण तयार करू शकतो बाहेरचे बेकरीसारखे पदार्थ, तर मग घरी करायला काही हरकत नाही. थोडा वेळ आपल्याला इथे द्यावा लागतो. आणि बघा आता जशी जशी याला जागा तयार होईल तसं तसं आपण नवीन नवीन हे टोस्ट इथे परत इथे ठेवायचे आहे आणि जे बेक झालेले आहे ते काढत राहायचे आहे. तर अशा प्रकारे हे सर्व टोस्ट आपल्याला इथे बेक करून घ्यायचे आहे. तर बघा मंडळी, आपले होममेड ओव्हनमधून हे टोस्ट बेक करून आलेले आहेत आणि खूप सुंदर कलर याला आलेला आहे. आणि अतिशय इझी मेथडने मी तुम्हाला सांगितले आहे की घरी टोस्ट हे कसे बनवायचे ते. तर तुम्ही ही रेसिपी माझी घरी नक्की ट्राय करा आणि तुम्ही जेव्हा रेसिपी घरी कराल तेव्हा तुमचे टोस्ट कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि टोस्ट केल्यानंतर रोज चहामध्ये खाताना माझी आठवण ही नेहमी काढा. आणि चला मग भेटूया आपण अशा पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एन्जॉय करा.